जागेवरच असतात. ह्याला इतकी ऊब तयार होते ना, म्हणजे याच्यामध्ये जी ऊब तयार होते, म्हणजे आपण एखाद्या सारवलेल्या शेणाच्या घरात राहिल्यानंतर बघा एक ऊब असते आपल्याला, मग जास्त झोपताना अंथरूण वगैरे घ्यावं लागत नाही, कारण एक ऊब तयार झालेली असते. पण आता सिमेंट कॉन्क्रीटमध्ये काय होतं, थंड वातावरण जास्त राहतं. मग ह्या गायींना आता हे ओपन आहे, पण त्या खाली ज्यावेळी बसतात, आता ते एक गाय बघा कशी खाली बसली, त्यावेळी थोडा वेळ आपण हे हातात असं ठेवलं ना, असं हातात पकडून ठेवलं किंवा आपण असं जरी ह्याच्यावरनं चप्पल काढून चाललो तरी थोड्या वेळानं आपल्या हाताला एक प्रकारे ऊब तयार होते. पायातनं आपल्या शरीराला नको असणारे जे घटक आहेत ते आपोआप याच्यामध्ये निघून जातात शेणावरती. म्हणजे देशी गायच्या शेणाचं हे महत्त्व आहे की माणसाच्या शरीरामध्ये जे नको असणारे घटक असतात हे बाहेर पडत नाहीत. ज्यावेळी माणूस शेणावरनं चालतो, पूर्वी माणसं बघा शेणाची घरं होती, शेणावरनं चालायची, कधी त्यांना वात, सांधेदुखी असे आजार होते का? हे सांधेदुखी वगैरे आजार कधी आले? शहरामध्ये आपलं राहणीमान, फरशीवरती आपण चालणं आणि फरशीवरती चालणं, आता आपण त्याच्यात पण आता चप्पल वापरतो, त्यामुळे आपल्या शरीरातनं काहीच बाहेर पडत नाही, सगळं आहे असं शरीरामध्ये राहतं, नको असणारे पदार्थ पण. त्यामुळं माणसाला वेगवेगळे आजार, शारीरिक म्हणजे स्नायूंचे, हाडाचे हे आजार ज्यामुळं वाढत चाललेले आहेत. म्हणजे आता तुम्ही याच्यावरती पाय चप्पल काढा, काय नाही होणार, अवघडल्यागत झालं असेल, पण आता ह्याच्यावर जरा चालाल ना थोडा वेळ, एकदम बरं वाटतं थोड्या वेळानं. आम्ही तर रोज ह्याच्यावरती, मी रोज सकाळी येऊन ह्याच्यावरती चालतो. हा हा हम्म ह्याला घाण म्हणायचं नाही, हे उलट आपल्या आरोग्याला खूप फायद्याचं आहे.
डिटॉक्स होने का जो है ना, डिटॉक्स आता ते काय
तर मग ह्या गायी पण तशाच राहतात, ह्यांना कसला आजार नाही, ह्यांना कसलं इंजेक्शन मारायला लागत नाही आपल्याला. नाहीतर आता आपण बघतो एका जागेवरतीच गायी असतात ना, त्या गायींना इंजेक्शन मारावं लागतं, त्या गायींना दूध वाढीसाठी इंजेक्शन मारतात. हा, मग ह्या असल्या गोष्टींमुळे ना गायी लवकर बाद होतात. आणि त्यात ते जे दूध आपण खात असतो ते दूध पूर्णपणे केमी केमिकलचंच दूध आहे. तर ह्या अशा पूर्णपणे मोकळ्याच असतात.
मग बाहेर पण सोडता तुम्ही यांना?
हा, बाहेर पण चरायला आता काही गेल्यात ना, आता चरायला घेऊन गेले ते.
अच्छा, म्हणजे.